बातमी सतीश वाघ हत्या प्रकरणी आरोपी मोहिनी वाघला तीस डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणी पाच दिवस पोलिसांकडून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. पोलिसांचा कोर्टामध्ये युक्तिवाद आणि त्यानंतर आरोपीची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी पोलिसांनी केली. त्यानंतर सतीश वाघ हत्या प्रकरणी आता त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांना तीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, सतीश वाघ हत्या प्रकरणी मोहिनी वाघ यांना तीस डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी आणखी काही दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे अशी माहिती सुद्धा समोर येते आहे.
जगदीश, खरं तर पाच दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांनी मागितली होती आणि ती पाचही दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने जी आहे ते दिलेली पाहायला मिळते. आणि या सगळ्याच्या दरम्यान पुणे पोलिसांना महत्वाचं कामं करायचे आहे ते म्हणजे या दोन्ही आरोपींचे मुख्य आरोपी आहेत जे अक्षय जवळकर आणि मोहिनी वाघ ज्यांचे एकमेकांशी प्रेमसंबंध जे आहेत ते होते आणि त्यातून जो आहे तो सतीश वाघ यांचा खून जो आहे अपहरण करून कट जो आहे तो सगळा रचला या दोघांनी.
हम्म
याची जी आहे ती शिक्कामोर्तब करण्यासाठी किंवा इतर पुरावे गोळा करण्यासाठी या दोघांना समोरासमोर बसून जो आहे तो हा संपूर्ण प्लॅन कसा केला गेला याबाबतची उत्तरं जी आहेत ती पुणे पोलिसांना घ्यायची आहेत. त्याचबरोबर या सगळ्या आरोपींनी ज्यावेळेस अपहरण केलं होतं त्यावेळेस अपहरण करताना काही शस्त्र त्यांच्याजवळ होते. एकूण पाच शस्त्र त्यांच्याजवळ असण्याची शक्यता आहे.
जी
त्यातले दोन शस्त्र जे आहेत ते पुणे पोलिसांना मिळाले आहेत, तर तीन शस्त्रे पुणे पोलिसांना शोधायची आहेत, ते हत्यारं शोधायचे आहेत आणि त्या दृष्टीने देखील तपास जो आहे तो या सगळ्यांकडून करायचा आहे. आणि त्या दृष्टीने कदाचित मोहिनी वाघ यांनी ते शस्त्र जे आहेत ते लपवल्याचा संशय जो आहे तो पुणे पोलिसांना आहे, त्याबाबत देखील तपास जो आहे तो पुणे पोलिसांना करायचा आहे. त्याचबरोबर पाच लाख रुपयांची सुपारी जी आहे ती दिलेली होती. पाच लाख रुपये अक्षय जवळकरला थेट जे आहे ते यांच्याकडून मोहिनी वाघ यांच्याकडून दिलेले होते. तर ते पैशांचा व्यवहार नेमका या दोघांमध्ये कसा झालेला आहे, एका टप्प्यामध्ये हे सगळे पैसे आले, अकाउंटवर गेले की रोख ही सगळी रक्कम दिली गेली, याबाबतचा तपास देखील पुणे पोलिसांना करायचा आहे.
जी
त्यामुळे या पाच दिवसामध्ये जे आहे ते पुणे पोलीस ही कामं करणार आहेत आणि त्यासाठी पुणे पोलिसांना जे आहे तो पोलीस कोठडी देण्याचा निर्णय न्यायालयाने जे ते मोहिनी वाघ यांना दिलेला पाहायला मिळतो.
ठीक आहे,
त्यामुळे आता मोहिनी वाघ पुढील पाच दिवस जे आहेत ते पुणे पोलिसांच्या कोठडीमध्ये असतील.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.
आज माननीय महोदय योगेंद्र गायकवाड कवाडे यांच्यासमोर आरोपीला हजर करण्यात आलं. आरोपी नंबर सहा ही मोहिनी वाघ हे त्यांची पत्नी म्हणून संशयित आरोपी म्हणून तिला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि इतर त्यांच्यासोबत चार आरोपी हजर होते. त्याच्यामध्ये युक्तिवाद असा मी केला की यापूर्वी अगोदर चार आरोपी एम सी आरमध्ये जेलमध्ये आहेत, तर त्यांना ज्यावेळेस त्यांनी त्यांना अटक केलेली होती त्यावेळेस ते नाव घेऊ शकले असते, परंतु सखोल चौकशीसाठी सरकारी पीपीने यांनी चार दिवसाची मुदत पीसीमध्ये वाढवून घेतलेली आहे. त्याच.
मोहिनी वाघ यांना किती दिवसांची आणि किती तारखे?